कोणी कोणाचे मेहुणे तर कोणी जावई. सिनेविश्वात असे बरेच सेलिब्रिटी आहेत जे एकमेकांचे अगदी रक्ताचे सख्खे नातेवाईक आहेत, पण कधीच त्यांच्यातलं नातं समोर आलेलं नाहीये. तर जाणून घेऊयात अशाच काही माहीत नसलेल्या कलाकारांच्या नात्यांविषयी. सोनाली खरे, माधवी निमकर आणि तुषार देवल. अभिनेत्री सोनाली खरे, माधवी निमकर अगदी लोकप्रिय अभिनेत्री आहेत, तर तुषार देवल चला हवा येऊ द्यामुळे बराच चर्चेत असतो. पण हे तिघेही एकमेकांचे अगदी जवळचे नातेवाईक आहेत हे कदाचितच तुम्हाला माहीत असेल. सोनाली खरे आणि माधवी निमकर आणि तुषार देवल एकमेकांचे सख्खे मावस बहीण भाऊ आहेत. महत्त्वाची बाब म्हणजे तुषार देवलची पत्नी स्वाती देवल ही सोनाली खरेची बालमैत्रीण होती. दोघीही एकाच शाळेत होत्या. हे तिघे जरी एकमेकांचे सख्खे मावस बहीण भाऊ असले तरीही यांचं नातं कधीच समोर आलं नव्हतं. मंगेशकर कुटुंबीय आणि श्रद्धा कपूर. अभिनेत्री श्रद्धा कपूर आणि मंगेशकर कुटुंबाचं देखील अगदी जवळचं नातं आहे. पण यांचं नातं आहे तरी कसं, असा प्रश्न तुम्हाला नक्कीच पडला असेल. तर श्रद्धा कपूर ही मंगेशकर कुटुंबियांची नात आहे. श्रद्धा कपूरचे आजोबा अर्थातच श्रद्धाची आई शिवांगी कोल्हापुरेचे वडील पंढरीनाथ कोल्हापुरे हे लता मंगेशकर, आशा भोसले आणि संपूर्ण मंगेशकर भावंडांचे मावस भाऊ लागतात. आणि याच नात्यानं श्रद्धा कपूरचं मंगेशकर कुटुंबियांशी नातं आहे. तर श्रद्धाची आई शिवांगी कोल्हापुरे ही अभिनेत्री पद्मिनी कोल्हापुरे यांची सख्खी बहीण आहे. तर अभिनेते शक्ती कपूर हे श्रद्धाचे वडील आहेत. काजल काटे आणि ऋषी शेलार. अभिनेत्री काजल काटे आणि ऋषी शेलार खऱ्या आयुष्यात एकमेकांचे मेहुणा मेहुणी लागतात. ऋषीची पत्नी स्नेहा आणि काजल या एकमेकींच्या सख्ख्या बहिणी आहेत. प्रथमेश लघाटे आणि स्पृहा जोशी. अभिनेत्री स्पृहा जोशी आणि प्रथमेश लघाटे यांचंही अगदी जवळचं नातं आहे. स्पृहानं काहीच वर्षांपूर्वी वरद लघाटे याच्याशी लग्न केलंय आणि यामुळेच प्रथमेश हा स्पृहाचा सासरा लागतो.
म्हणजे स्पृहाचा जो अ, नवरा आहे म्हणजे वरद, वरद माझा पुतण्या आहे.
हं, हं. ओ.
वरदचे वडील आणि मी चुलत भाऊ.
अच्छा.
हा, असं असं कॉम्प्लिकेटेड नातं आहे.
बापरे! आता तू तिची सासू पण अरे बापरे!
सासू आहे. येस, त्यामुळे खरंच ही ही बातमी खरी आहे.
सोनाली कुलकर्णी आणि अमृता सुभाष. अभिनेत्री सोनाली कुलकर्णी आणि अमृता सुभाष यांच्यातही अगदी जवळचं नातं आहे. सोनाली ही अमृताची सख्खी नणंद आहे. सोनालीचा भाऊ संदेश कुलकर्णींशी अमृताचा विवाह झालाय. तर अमृता ही अभिनेत्री ज्योती ठेंबरे यांची मुलगी आहे.
रंजना देशमुख आणि व्ही शांताराम. दिवंगत अभिनेत्री रंजना देशमुख आणि व्ही शांताराम यांचंही अगदी जवळचं नातं होतं. व्ही शांताराम यांच्या पत्नी अभिनेत्री संध्या शांताराम या रंजना यांच्या सख्ख्या मावशी होत्या, तर अभिनेत्री वत्सला देशमुख या रंजना यांच्या आई होत्या. वत्सला देशमुख आणि संध्या एकमेकींच्या सख्ख्या बहिणी होत्या आणि त्यामुळेच व्ही शांताराम हे रंजना यांचे काका लागत होते. गिरिजा ओक आणि मृण्मयी गोडबोले. अभिनेत्री गिरिजा ओक आणि मृण्मयी गोडबोले या देखील एकमेकींच्या नणंद भावजई आहेत. गिरिजानं दोन हजार अकरा साली सुहृद गोडबोलेशी लग्न केलं होतं. सुहृद आणि मृण्मयी एकमेकांचे सख्खे बहीण भाऊ आहेत, तर गिरिजा ही अभिनेते डॉक्टर गिरीश ओक यांची मुलगी आहे. भार्गवी चिरमुले आणि चैत्राली गुप्ते. भार्गवी चिरमुले आणि चैत्राली गुप्ते या दोघी एकमेकींच्या सख्ख्या बहिणी आहेत. भार्गवी आणि चैत्राली दोघीही अभिनेत्री आहेत, मात्र त्यांच्या या नात्याविषयी फारच कमी जणांना माहिती आहे. दोघींचाही अगदी घट्ट बॉन्ड असून त्या एकमेकींना राखी सुद्धा बांधतात.
Who is a better driver? Who is the funny one? Who is the best dressed?
पौर्णिमा तळवलकर आणि पल्लवी वैद्य. अभिनेत्री पौर्णिमा तळवलकर आणि पल्लवी वैद्य या देखील दोघी एकमेकींच्या सख्ख्या बहिणी आहेत, मात्र या दोघींचंही नातं कधीच समोर आलं नव्हतं. तेव्हा या नात्यांविषयी तुम्हाला काय वाटतं, तसेच हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि marathi कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Filmy.